गायत्री, काय बनवते जेवणाला?
हा, बोला. हा, जेवणाला बनवते अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी.
हा.
आज रविवारची अंड्याची भाजी.
मग रात्री खाल्लं ना शनिवारी चिकन.
हा, अरे बाप, पडला पडला ते बघा. आता तिच्या पायावरती ते पाटला प- दाखव, सरक सरक सरक. लाटणं कुठं आहे?
लागलं ना मला पायाला.
तेव्हा तिकडे ते लाटणं पडलंय.
ते बघ किती लांब गेलं पोरगा, माझ्या पायावर पडलं.
<laughs> पायावर नाही पडला ना?
नाही, साईडला.
सांभाळून काम कर ना, एकच बायको आहे ना.
नाही ना, लोकांना दहा असतात. काय सांगता तुम्ही?
<laughs> मग सांभाळून काम कर. कधी ते कांदा कापताना, टमाटर कापताना कधी हाताला लावून घेते.
हा, मग तुमच्याकडे लक्ष असतं ना.
माझ्याकडे एवढं लक्ष नको देऊ ना.
मग कुठं देऊ?
आता कांदा, आता चाकू कापते, सॉरी, चाकू कापते नाही, ते कांदा कापते तर तिकडे लक्ष दे ना.
चाकू कापते, चाकू नाही कापत हा. हा, असं असं.
मग
कांदा पण कापेन तरी तुमच्याचकडे बघेन.
हा, मग माझ्याकडे बघशील
हा मग.
आणि हाताला लागला मग.
तुम्ही काय नाही मग करायला काम, मग त्याच्यामुळे तुमच्याकडे बघेन ना मग.
<laughs> हा, मग म्हणून तू मुद्दामून हाताला लावून घेते, म्हणजे मी भांडी घासायला पाहिजे म्हणून.
हा. हम्म, लय भांडे घासता तुम्ही. पाणी देणार नाही मला आणि भांडे घासायला चालले ते.
मग
माझ्या नवऱ्यासारखा खोटं बोलणारा माणूसच नाही या जगात तुझा.
ते अंडे साईडला ठेव, नाही तर ते पण फोडून टाकशील, भाजी राहून जायची नाहीतर.
कुठून जा ना, मला नवीन घेऊन ये ना.
नाहीतर नुसतं कांदा आणि चपाती खायला लागेल ना मग.
हा, मग खाल्लेलेच ना मग.
खाल्लेली आहे कांदा चपाती?
बाबासाहेबांनी काही नाही खाल्लेले.
अच्छा, फक्त अंड्याचीच भाजी बनवशील?
हा, मग अजून काय पाहिजे?
खिचडी आहे का दुपारची?
हा, मग काय ना.
बरं आहे मग, मी ती खिचडी पण खाऊन घेईल.
हम्म.
आपले किती झालेत? पाचशे साठ झालेत सबस्क्रायबर.
हा.
हा, किती मेहनत घ्यायला लागते ना यूट्यूबला पण.
मी ना
प्रत्येक ठिकाणी मेहनतच घ्यायला लागते.
लोकांचा सपोर्ट पाहिजे सगळ्यांचा मग.
हा, ए बारीक काप ना.
शिजतील ना ते, इतके तुमच्या पोटात तसेच नाही जाणार ना, महिना महिना तिथं असे काय करताय?
हा,
हा, नाही तर.
शिजतील ना ते.
मग तेलामध्ये फ्राय होतील.
हम्म. काय काय टाकशील भाजीमध्ये?
भाजीमध्ये तेल मीठ टाकून देईन, कांदे टाकून देईन, देऊन देईन तुम्हाला.
हा, <laughs> जसं न तसं.
खाऊन घ्यायचं. हम्म.
फक्त कांदे, टमाटर, हळद, तिखट.
हम्म.
हा, मग काय तसं पण चांगलं लागतं ना.
हम्म, बस. हम्म.
मला काय पण दे तू खायला, सगळं खाऊन घेईल मी.
काय पण खाऊन घे.
मग <laughs> अरे मिरच्या, मग काय नुसत्या मिरच्या खाऊ?
मिरच्या आहेत का खाऊ खाणार? हम्म. हा, मिरच्या खात नाही. विचारा बरं लोकांना, फॉलोअर्सला विचारा.
हा मग. हा मग.
मिरचीचा रसा खात नाही का बरं शेंगदाण्याचा?
हा मग तसं सांग ना, शेंगदाणे वगैरे लावून.
तर मिरची टाकलेली असते, खातेतच ना त्याच्यात ते.
हा मग ते रसा वेगळा आणि नुसत्या मिरच्या खाल्लेल्या वेगळ्या.
हा, खात नाही पावडे सोबत मिरच्या नाही खात तुम्ही? वडापाव खातात तेव्हा भजी खाता, कांदा भजी.
मग हा. मग
गॅसचाच नाही ते बघा.
गॅसच मेल येतोय. ए बघ हं, फुटायचा वगैरे.
हा,
नाही, बंद येत ना, दोन्ही बंद येत ना.
संपण्यात आलेला आहे. संपण्यात आलाय तो आता.
गॅस संपण्यात आलाय.
हा, सौ ना- नाही.
मग?
संपण्या.
संपण्यात आला आहे.
हम्म.
मग संपल्यावर बघू ना, मग ऑर्डर करायला लागेल ना.
बघायला नाही लागत, ऑर्डर करायला लागतं ना, आणायला लागतं, बघायला लागेल.
हा, मग तेच ऑर्डर करेल ना मग.
बुक करायला लागतं, ऑर्डर नाही करायला लागत.
चल, बाय बाय कर काहीतरी सर्वांना.
कोणाला बाय? तुम्हाला बाय?
<laughs> मला नाही.
अच्छा.
आपल्या फॉलोअर्सला.
बाय बाय, या अंड्याची भाजी खायला सगळ्यांनी.
अजून जेवण बनवलं नाही आणि काय नाही आणि या म्हणे जेवणाला.
हा, मग ते तोपर्यंत बनेल ना, असं काय करताय?
<laughs> चालेल, चल बाय बाय कर सगळ्यांना.
चालेल, बाय बाय.